Guru Purnima हा दिवस आपल्या जीवनातील गुरुच्या योगदानाची आठवण करून देणारा आहे. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ. ही कथा आहे अशाच एका शिष्याची, ज्याचं आयुष्य एका खऱ्या गुरुच्या आशीर्वादानं पूर्णपणे बदलून गेलं. महाराष्ट्रातल्या एका लहानशा गावात अर्जुन नावाचा एक गरीब मुलगा राहत होता. त्याचे वडील शेतकरी होते. शिक्षणाची फारशी सोय नव्हती, पण अर्जुनला शिकायची प्रचंड इच्छा होती. रोज सकाळी तो 5 किलोमीटर चालत शाळेत जायचा. पण त्याच्या मनात एक सतत प्रश्न होता, माझं आयुष्य बदलू शकतं का? एक दिवस गावात एक साधू आले. लोक त्यांना स्वामीजी म्हणत. त्यांनी गावात एक छोटी तपश्चर्या स्थापन केली. अर्जुन त्याच्याकडे आकर्षित झाला. स्वामीजी साधं बोलायचे, पण त्यांचे शब्द मनात खोलवर जात. अर्जुन त्यांच्या सेवेत राहू लागला. त्यांच्या गोष्टी, उपदेश, ध्यानधारणा सगळं शिकू लागला. स्वामीजी म्हणायचे, गुरु म्हणजे फक्त ज्ञान देणारा नाही, तर आत्मा जागृत करणारा असतो. स्वामीजींना अर्जुनला आत्मविश्वास दिला, त्याला ध्येय ठरवायला शिकवलं. अर्जुनने ठरवलं की तो मोठा अधिकारी होणार. स्वामीजींनी त्याला मार्गदर्शन दिलं. अभ्यासाचीही वेळ, एकाग्रता, संयम. गावातले लोक हसत, अरे तू गरीब कसला अधिकारी होणार? पण स्वामीजींचा आशीर्वाद होता. अर्जुन त्यांच्या शिकवण आपली दिशा बदलली. अर्जुनने गावात उपलब्ध असलेली जुनी पुस्तकं वापरून अभ्यास सुरू केला. दिवसा शेतात काम, रात्री अभ्यास. स्वामीजी दररोज त्याचं मनोबल वाढवत, यश हे श्रम आणि श्रद्धेचं फळ आहे ते सांगायचे. अर्जुनला पहिल्यांदा अपयश आलं, पण स्वामीजी म्हणाले, अपयश म्हणजे शिकण्याची संधी. दुसरा प्रयत्न अर्जुनने UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. संपूर्ण गावात आनंदोत्सव झाला. आता तो अधिकारी झाला होता, पण त्याने सर्व श्रेय स्वामीजींना दिलं. त्याचं पहिलं भाषण होतं, आज मी जो काही आहे ते केवळ माझ्या गुरुकृपामुळे. गुरुपौर्णिमाच्या दिवशी अर्जुन स्वामीजींच्या पाया पडला, त्यांचा आशीर्वाद घेतला. स्वामीजी म्हणाले, माझं काम फक्त तुझ्या मनातलं दिवा पेटवणं होतं, पुढं तू केलंस. अर्जुनने त्या दिवशी गावात एक लायब्ररी आणि गुरुकुल सुरू केलं, जिथे गरीब मुलांना मोफत शिकवलं जाईल. ही कथा आपल्याला शिकवते की गुरु कोणत्याही रूपात येऊ शकतो. शिक्षक, साधू, आई वडील किंवा जीवनात भेटलेले काही महान लोक. गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर त्या व्यक्तीचा सन्मान ज्यांनी आपल्या अज्ञानातून ज्ञानाकडे नेलं. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ही कथा आहे. जय श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.